नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मस्त आणि मजेतच राहा. मी जरा जाऊन येते बाहेर, मम्मीबरोबर थोडं काम आहे म्हणून म्हटलं चला जाऊन येऊयात. आता श्रीशाची प्रोजेक्ट करायचे बाकी आहेत माझे. तिला मंडेला मागितले टीचरने फाईल. त्या फाईलमध्ये ॲक्च्युली मला फक्त आता गणपती आणि राखी डेकोर करायची राहिलेली आहे. बाकी सगळं झालेलं आहे व्यवस्थित आणि डेट वाईज मी लावलेले आहेत. आज तिला होमवर्क आलेला आहे. फक्त होमवर्क म्हणजे काय, तर तिला ड्रॉइंग करायला देतात आणि बाकीचे नर्सरीवाले आहेत त्यांना म्हणजे लेटर किंवा स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन असं त्या लोकांना चालू असतं. श्रीशाला फक्त अल्फाबेटिकलची बुक आलेली आहे, तेवढीच आली आहे. बाकीची बुक नर्सरीमध्ये गेल्यावर तिला देणार. म्हणून आता मी सध्या जाऊन येते. माझं पण थोडं काम आहे बाहेर. आता बाहेर पडायलाच पाहिजे मला, नाही तर घरी बसून नाही चालणार. तर कालसुद्धा मी तुम्हाला व्लॉगमध्ये सांगितलं होतं की काल आता घरी बसून नाही चालणार. आता फंक्शन्स येत आहेत, नवरात्री येईल, तिच्या पण स्कूलमध्ये काही ना काहीतरी आता चालू होणार. नवरात्री सेलिब्रेट करतात की नाही माहिती नाही मला, पण बहुतेक करतील किंवा नाही करतील काय सांगता येत नाही. तरी पण आपण तयारीत राहायला पाहिजे. त्याची चनियाचोली तर आहे, पण एकदम हॅवीवाली अशी चनियाचोली नाही आहे. मी जाऊन बघते स्टेशनला की चनियाचोली मिळते का. हाय कर. हा या तुम्ही या. हाय कर. चला आता मी सोडून आले स्कूलमध्ये. ते स्कूलमध्ये जायला पण एवढं नखरे करते ना, कारण आज तिचा होता पिंक डे. पिंक डे तिला नवीन मी फ्रॉक वगैरे घालून रेडी केली. तर तिला असं वाटते की मला आता नवीन कपडे घातले तर म्हणजे आज म्हणजे कुणाचा तरी बर्थडे आहे. फक्त आम्ही बर्थडेच करायचे बस, सेलिब्रेट, बाकी काय नाही करायचं. तर स्कूलमध्ये तिला मी पाठवली, रडत होती. म्हटलं नाही जा, बर्थडे आहे स्कूलमध्ये तिच्या, मग तुला आज केक देणार म्हणून मग तिला रडत पाठवली, थोडी शांत केली. मग म्हटलं जा तू, मी तुला घ्यायला येते. एक तर अजून लिफ्टचं काम काय चालू झालं नाही आमच्या. चालू झालं पण ते कितपत आलं ते पण माहिती नाही. सात माळे चढायचं असेल तर चढूयात, अजून काय करू शकत नाही आम्ही. मी सध्या आता आले मम्मीकडे आले जरा कामावर, तिच्या काम आहे.
ही बघा.
दुसरी गादी कुठे गेली?
हे बघा.
दुसरी पण.
हे बघ.